दुसरं कोण आहे? बघ ना त्यांची.
हे समजा.
इकडं नाही, आपली राहिली, माझी राहिली.
सर्व आपल्या हिंदू लोकांचा, बंधू भगिनींचा असलेला आपला महत्वाचा सण गणेश उत्सव, या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र येत असतो आणि आनंदोत्सवात हा 10 दिवस सण साजरा करत असतो. या सणाच्या निमित्तानं ज्या डीजेची संकल्पना, डीजे बंद करा ही प्रशासनाने सूचना आपल्याला दिली आणि लोकांच्याही भावना तशा होत्या की डीजेमुळे लोकांना त्रास होतोय, त्यामुळे सगळ्या मंडळांनी आपण डीजे बंद या ठिकाणी या वर्षी ठेवण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे यावेळेस आपण बँजो पार्टी या ठिकाणी सगळ्यांनी लावलेल्या आहेत आणि या बँजो पार्टी संपूर्ण महाराष्ट्रात लावल्या जातात. करमाळ्यात कुणीही बँजो पार्टी अडवणार नाही याची खात्री आम्ही सगळ्याच्या वतीनं, आम्ही जे पुढारी आहेत, काम करणारे कार्यकर्ते आहेत, ती जबाबदारी घेतो, कुणालाही अडचण येणार नाही. मी आत्ता येताना सोनूभैयाचा फोन आल्यानंतर, अतुल फंड साहेबांचा फोन आल्यानंतर जिल्हा पोलीस प्रमुखांना फोन लावला, त्यांना अशी परिस्थिती सांगितली, त्यांचं अभिनंदन केलं की आम्ही, त्यांनी आपलं अभिनंदन केलं की तुम्ही सगळ्यांनी डीजे बंद केले त्याबद्दल आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो. त्यांनी मला सांगितलं की बँजोला कुठलीही परवानगी बंदी नाहीये, त्याचा फोटो मला पाठवा बँजोचं मशीन यांची मी घातलं तिथं. तर फोटो आता त्यांना पाठवलेला आहे. त्यांचा आता मला परत निरोप आला, मी पालकमंत्र्याबरोबर आहे, एक 10-15 मिनिटात मी करमाळा पोलीस स्टेशनला सूचना देतो. त्यामुळे कुणीही काळजी करू नका, थेट बँजो पार्ट्या लावा, कोणाला भेटायची गरज नाही, कोणाला निवेदन द्यायची गरज नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कुणालाही निवेदन द्यायचं नाही, काय नाही. बँजो पार्टी आपण जोरात धुमधडाक्यात आज मिरवणुका काढा.
नाही केलं काय करायचं? नाही केलं काय करायचं?
बिभीषण जाधव साहेबाला त्यांना सांगायला बिभीषण जाधव कुठे जातात? ऐका, पोलीस स्टेशनला मी बिभीषण जाधव साहेबांना फोन केला. बिभीषण जाधव आहेत का इथं? त्यांनी असं सांगितलं की नावाला बँजो पार्टी लावली पण त्याच्या अजून डीजे चालू करतायत. म्हणलं असं आमचा कुणीही माणूस करणार नाही, तुमच्या नियमाप्रमाणेच आम्ही सगळं चालू. बँजो पार्टी म्हणजे बँजो पार्टीच राहील, 2-4 नाही 10 करणे लावली तरी काही अडचण नाही, लोकांना आम्ही त्रास बी होऊ देणार नाही असं मी बिभीषण जाधव साहेबांना सुद्धा सांगितलंय. त्यांचा गोपनीय अहवाल ते पोलिसांना देतील.
जय भवानी, जय शिवाजी, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आज करमाळा शहरामध्ये गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्वजण आपण एकत्र येथे जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं आज गणपतीचा मला वाटतं पाचवा दिवस आहे.
या पाचव्या दिवशी पोलीस प्रशासनाने आम्हाला ह्याच्या आधी मीटिंगमध्ये सांगितलं होतं की डीजे हे लावायचे नाहीत. सर्व मंडळांनी डीजे पहिल्यांदा मला वाटतं सर्वांना डीजेच्या ॲडव्हान्स स्वरूपात रक्कम दिली ती, परंतु सर्व मंडळांनी ती रक्कम बुडली तरी चालेल, पण डीजे लावला नाही. पण बेंजोवरती जर हे जर पोलीस प्रशासन आणि हे जर हिंदुत्ववादी सरकार जर बंदी घालत असेल आणि हिंदूच आपण म्हणतो की सण आहेत आणि हिंदूच्या सणाला हिंदुत्ववादी असणारं हे सरकार जर बंदी घालत असेल तर सर्वप्रथम ह्या सर्व गणेश भक्तांच्या वतीने मी हिंदूंच्या वतीने ह्या सरकारचा मी निषेध करत आहोत. जर तुम्ही आमच्या सणावरती बंदी घालत असाल, पारंपरिक वाद्य असणारे बँजो आसन, मला वाटतं लिजिम आसन, ढोलपथक असतील, झांजपथक असेल, ह्याच्यावरती जर तुम्ही ह्या डीजेच्या आडून जर बंदी घालत असाल तर सर्व गणेश भक्त तुमच्या दारात, प्रशासनाच्या दारात आम्ही गणेश उत्सव नेऊन तुमचा तुम्हाला सांगतो त्याचे तुम्हाला स्वाधीन करतो, अशी मी तुम्हाला सांगतो या सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही ग्राउंड रिपोर्ट घेत जावा. ग्राउंड रिपोर्ट तुमच्याकडे कमी असतो. मीटिंग मध्ये तुम्ही सांगता की डीजे लावायच नाही, तिथं ठरते की मीटिंग मध्ये की डीजे नाही लावला पाहिजे, नाही तर नाही ठीक आहे. तिथं मीटिंग मध्ये आम्हाला सांगितलं की बँजो लावा, दोन बेसन मला वाटतंय एक टॉप, दोन टॉप आणि एक बेस, दोन बेस एक टॉप असं मीटिंग मध्ये आम्हाला सांगितलं. आम्हाला तुमच्या सगळ्या सूचना मान्य आहेत, परंतु जर त्या ज्या दिवशी मिरवणूक आहे त्या दिवशी जर तुम्ही बँजोवाल्याला असा धमकी देत असाल की बँजो लावू नका, आज ह्याच बँजोवाल्यांनी करमाळ्यात आलेल्या मला वाटतं सातव्या दिवशी असणाऱ्या मिरवणूक इंडियन बँजोवाल्याला सांगितलं की करमाळ्यामध्ये अडवणूक होते. ह्याच्यामुळे तुम्हाला सांगतो सर्व मंडळाच्या बँजोवाल्यांना फोन यायला लागले मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना की आम्ही करमाळ्यात यासाठी आम्हाला थोडं जरा धाकधूक वाटते की कारण आमच्यावरती कारवाई होईल. ह्या धाकधुकीमुळे जर बँजोवाले येत नसतील तर तुम्हाला सांगतो पोलीस प्रशासन तुम्ही जबाबदार आहात. मीटिंगमध्ये आम्हाला तुम्ही सांगता की बँजो लावा, दोन बेस एक टॉप लावा, आणि इथं आल्यानंतर ही अडवणूक करत असाल तर याचा मी तुमचा निषेध करतो. आणि मी सर्व गणेश भक्तांना एकच सांगतो, जे काय होईल ते आपल्यावरती गुन्हे घेऊ. जर तुम्ही मिरवणूक बँजोच्या मार्फत धूमधडाक्यात काढा, कुठलं निवेदन आपण इथं सर्वांनी देऊन येऊ आणि हे आपल्या विनंतीला हा, आणि याच्यामध्ये सगळ्यांनी एकजुटीने राहावा. या एकजुटी पुढे पाचवा असू सातवा असू, कोण म्हणतं की पाचवा झाल्यानंतर सातव्या दिवशी व आमचं मंडळ नाही, असं न करता पाचवा असू सातवा असू दहावा असू, सर्वांनी एका मंडळावरती जरी पोलीस प्रशासनाचा जर कारवाईचा प्रश्न आला तर सर्वांनी आपण एक राहिलं पाहिजे, हे सकट मी तुम्हाला सांगतो.
म्हणून आपण आता सगळ्यांच्या सहमतीने पोलीस प्रशासनाला निवेदन देऊ आणि त्या निवेदनामार्फत त्यांना आपण ठरवू की आजची पाचव्या दिवशीची मिरवणूक आपण शांततेत पार पाडू. जर आजच्या पाचव्या दिवशी जर त्यांनी कारवाई केली तर सातव्या दिवशी आणि दहाव्या दिवशी होणाऱ्या विसर्जनच्या मिरवणुका पोलीस प्रशासनाच्या दारात आपण करू, साजऱ्या करू.
गणपती बाप्पा.
शब्द थांबवतो.
विनंती अर्ज करतो की शासनाच्या नियमानुसार सर्व अटी मान्य करून तुमच्या ठरलेल्या मर्यादित आवाज ठेवून पारंपरिक वाद्य वाजून गणपती विसर्जन करण्यात येईल. आपण सगळ्यांनी डीजे तर कॅन्सलच केलेले आहेत, पण जे लावले होते बँजो त्याचा सुद्धा आवाज आपण तुमच्या जे आवाजाची मर्यादा आहे त्याचे बंधन ठेवूनच पुढं हे करू, अन्यथा आणि आम्हाला ह्या गोष्टीची तुम्ही परवानगी द्या, कारण बँजोची परवानगी सुद्धा नाकारली असं सांगितलं होतं आपण दिलं. <clears throat> जर आपण परवानगी नाही दिल्यास पोलीस प्रशासनाच्या ह्या आवारामध्ये आपल्या सगळ्या गणेशोत्सवाच्या गणेश मूर्त्या इथं आणून आपण इथंच ठेवू, या आपण अर्जात असं लिहिलेलं आहे. आता हा अर्ज आपण साहेबांना ठीक आहे.
अर्ज द्या की.
म्हणणं आहे की तुम्हाला बँजोला परमिशन दिली, मान्य आहे?
मान्य हा.
पण त्या डीजेचे जे साऊंड बॉक्स वगैरे आहेत ते लावता कामा नये. आणि डेसिबल ऐका.
ठरवायचं ते. ऐका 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 ऐका.
ऐका, डेसिबल मध्ये आवाज ठेवा, त्याच्या बाहेर गेल्यानंतर तुमचं अगोदर चेक होणार आणि वाजवत असताना बी मशीन येणार, चेक होणार. तुम्हाला काय अडचण?
काय नाही,
किती डेसिबल ठेवायचे सांग.
काय त्याच्या प्रोसेस प्रमाणे चालू दे काय
किती डेसिबल ठेवायचे ते सांगू दे ना त्यांना.
एकदाच मोठ्याने काय.
आमचा एक म्हणणं आहे, नाही तर तुम्ही अचानक गुन्हे दाखल करायला चालू करा.
गुन्हे
नाही नाही, गणपती जोपर्यंत विसर्जन देवीचा माळ आणि लास्टला सुतार गल्ली असती, गणपती विसर्जन मधले गणपती कुठलेच करणार नाही. आम्ही जागेवर थांबणार नाही, ते सगळे बँजोवाले बाहेर जाऊन द्या आधी, बाहेरचे आलेले.
आणि परत
नाही तुम्ही काय करणार, मिरवणूक झाली त्या बँजोवाल्याला त्यांच्या गावाकडे जाऊन द्या, नाही तर तुम्ही परत ती बँजो इथं आणून लावताल.
परत ती बँजोवाले
ते आमच्या गावाकडे आलेले बँजो.
एक जण बोलत असल्या दुसऱ्यांमध्ये बोलू नका.
बँजो वाल्यांना त्यांच्या गावाकडे जायला पाहिजे, नाही तर काय करणार तुम्ही? ती बँजो वाजणार, मिरवणूक संपणार, आपण आपल्या घरी जाणार गणपती विसर्जनला, ती बँजो इथं आणून लावणार.
परत साहेब, करमाळ्यात बाहेरचा बँजोच येणार नाही.
बँड यायचं नाही.
बँड सुद्धा येणार नाही.
कुठला सण
आता प्रथा चालू झाली.
कुठला सण होणार नाही परत.
कुठला सण होणार नाही.
तुम्ही काय आम्ही वेगळं नाही, फक्त मॅडमचं काय म्हणणं आहे, फक्त डिसिप्लिन मध्ये ठेवा.
आम्हाला बँजो आता येत नाही.
ह्यांची ज्या मागण्या आहेत ना, त्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. आता विषय कसा आहे माहिती का, आजपर्यंत पोलिसांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात का, पण ऐकल्यात.
सगळ्या follow केल्यात.
आता तुम्ही ज्यावेळेस म्हणले का डॉल्बी रद्द करा, तर प्रत्येकाचे 50-50, 60-60 हजार रुपये तुम्ही सांगितलं अचानक.
केला ना सगळं. लाख लाख रुपये गेले.
तुम्ही ऐका ना, विषय काय आहे, ज्यावेळेस तुम्ही ठरवता का, आता ही गेल्या गणपतीनंतर दुसऱ्या दिवशी ठरवायला गेलेले असते.
बरोबर आहे. हा, मिळत नाही म्हणून.
त्याचे पैसे आता तुम्ही आता अचानकच बंद केलेत, त्याचे पैसे कोण देणार आहे माघारी? तरी सुद्धा ह्यांनी ऐकलंय. आणि आता अचानक तुम्ही म्हणताल की ही साऊंड लावू नका, ती साऊंड लावू नका. गेल्यावेळेस बी तुम्ही कारवाई केली, गेल्यावेळेस बी तुम्ही डेसिबल लावली होती, त्यावेळेस बी गुन्हे दाखल झाले. तुम्हाला तुमच्या पद्धतीने कारवाई काय करायची ते करू द्या. फक्त कसं आहे, आता ही सगळे एकत्र आहेत, तुम्ही एकत्र राहा. विषय संपला.
ये 4-5 लोग इधर आए हैं अपना पुलिस स्टेशन में. अभी वो उनको बताया कि अभी डिसिप्लिन में तुम्हारा साउंड रखो और तुम बैंजो लगाओ. हाँ, तो वकील साहब है, वो आपसे बात करना चाहते हैं. हाँ, ये इकडे एक मिनट बोला तुम्ही.
ना,
एक मिनिट बोला की.
दोन बेस एक टॉप.
नाही नाही.
दोन बेस दोन टॉप.
हाँ मैडम जी, नमस्ते. मराठी में बात कर सकता हूँ? ठीक आहे, ठीक आहे. विषय असा आहे मॅडम की आता सगळे गणेश मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत करमाळा शहरातले. आपल्याकडे आता कलेक्टरांनी आदेश दिले आहेत की डीजेवर बंदी किंवा आपण ही सूचना दिलेल्या आहेत. विषय असा असतो की आपण ग्रामीण भागात मागच्या वर्षीपासून डीजे ठरवलेले असतात आधीच, तर आपल्या आदेशानंतर, आपल्या सूचनेनंतर तोपर्यंत कलेक्टर साहेबांनी आदेशही दिलेले नव्हते, तरीसुद्धा आपली या ठिकाणी ही आल्यानंतर आपला आदेश पाळून आमच्या सगळ्या मंडळांनी सगळं रद्द केलं होतं. त्यामध्ये त्यांचं जवळपास 50 ते 60 हजार रुपयांचं नुकसान झालेलं आहे ऑलरेडी प्रत्येक मंडळाचं. तरीही आमची कसलीही तक्रार नाही आपल्याकडे. तरी पण आपला मान ठेवून, पोलीस स्टेशनचा मान ठेवून आजपर्यंत मिरवणुका असतील किंवा काय असतील, पोलिसांची आम्हाला गरज पडत नाही अशी परिस्थितीने आम्ही मिरवणुका काढतो. सगळे या ठिकाणी सगळं सुरळीत पार पडत असतं. आजपर्यंत पोलिसांना आमचा कसलाही त्रास झालेला नाही आणि आम्ही प्रत्येक गोष्टी आपला आदर ठेवून पूर्ण करतो. तर विषय असा होता की आता डीजेला बंदी झाल्यानंतरही डॉल्बीला पुन्हा एकदा बंदी केली असं सांगितलं जातंय. त्यासाठी सगळे मंडळ या ठिकाणी आलेले आहेत. बँजोला, सॉरी बँजोला. तर बँजोला. तर बँजोत कसं असते मॅडम, साधा आवाज असतो आणि पुढं वाजंत्री वाजत असते. कमीत कमी लोकांपर्यंत, पुढं जे नाचतात त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचायला एवढा तरी आवाज पाहिजे. पारंपरिक वाद्य पुढं वाजणार आहेत, त्याच्यातलेच वाद्य पुढं वाजत असताना त्याचा जास्तीत जास्त आवाज किती होऊ शकतो? मुळात डॉल्बी नसणारच आहे, डीजे नसणारच आहे, फक्त बँजो या ठिकाणी वाजणार आहे आणि तुमच्या परवानगीनेच वाजणार आहे. फक्त आमचं म्हणणं असं आहे की एकदा त्यांनी वाजून गेल्यानंतर आपल्या आवाजाची मर्यादा असते, सगळं ठीक आहे, पण त्याचं पण लिमिटमध्ये वाजवण्याचा प्रयत्न केला जाईल, पण जबरदस्तीने त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ नयेत. आणि ज्याचा खरंच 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 मॅडम जर त्रास होत असेल तर आम्ही सुद्धा सांभाळून घेऊ. आम्ही पोलिसांच्या प्रत्येक सूचनांचं या ठिकाणी पालन करू. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की जास्त होतोय आवाज, त्या मंडळाला तुम्ही सांगा, थोडाफार आवाज कमी केला जाईल. पण प्रत्येकाच मंडळाला आणि प्रत्येकाच ह्याला जर ही असं केलं तर होतंय काय, जे बाहेरचे डॉल्बीवाले आहेत किंवा जे आहेत बँजोवाले, सॉरी, डॉल्बीवाले म्हणतो, चुकून झालं, जे बँजोवाले आहेत ते पुन्हा करमायला यायचे नाहीत, अशी परिस्थिती होईल इथं. मग ही थोडंसं मंडळांची भूमिका आपण समजून घ्यावी.
अभी अभी जो मुझे बोलना है वो आप एक बार सुन लेंगे ना?
हाँ मॅडम, बोला.
हाँ, तो जो कल हमने बेंजो का लोगों को बुलाया था, उनको सिर्फ इतना ही पूछा, डीजे और डॉल्बी बैंड है।
जी।
उसमें कुछ कंफ्यूजन नहीं है, डीजे और डॉल्बी बैंड है।
जी।
आप डीजे का इक्विपमेंट लेके बेंजो बुला के बैठा तो ऐसे कैसे हो सकता है?
नहीं होगा वो ऐसा.
मैंने हाँ, वो नहीं चलेगा, उतना ही मैं भी बोल रही हूँ। जो भी फोटोज हमको कल दिखाया और आज जो भी दिखाया है वो डीजे का इक्विपमेंट है, इसलिए हमने ना बोला।
बराबर है मैडम, जो
मुझे कुछ दिक्कत नहीं है।
जो
मैडम जी, जो बैंजो है ना, अभी के उन्होंने जो उसमें बदल किया है, उसमें अभी वैसे ही बैंजो साउंड ज्यादा आते हैं।
काढून ठेवायला.
वो उसमें से जितना आवाज आप रख सकते हैं उतना रख सकते हैं ना?
वो क्या है कि इतना ही मैं बोल रही हूँ, जो डीजे
साऊंड काढून ठेवायला लावा.
आपल्याला साऊंड बघून मॅडम जी, आपल्याला साऊंड बघून जो गैरसमज झालाय तो आवाज ऐकल्यानंतर गैरसमज निघून जाईल.
साउंड का हिसाब से नहीं है. साउंड है तो एक दिन वो डीजे का दूसरे इक्विपमेंट वाले भी आके मुझे पूछा था, वो इम्पोर्टेंट चीज है. वैसे डीजे है तो अलाउ नहीं कर
डीजे नहीं है, डीजे नहीं है, डीजे नहीं है, बैंजो है. बैंजो के आगे जो बजाने वाले लोग हैं वो भी रहने वाले हैं ना.
तो यही बोल रहे हैं ना, डीजे का इक्विपमेंट अलाउ नहीं कर सकते.
नहीं.
मॅडम जी, मॅडम जी, डीजे ना, डीजेचे साऊंड वाजत म्हणजे जे वापरायचे आहेत ते डीजेला, ते साऊंड वेगळे आहेत आणि हे साऊंड वेगळे आहेत.
मुझे कुछ और दिक्कत हाँ, तो यही बोल आपका स्पीकर, डीजे का स्पीकर वो डॉल्बी नहीं है तो उसमें कुछ दिक्कत नहीं है.
वेगळे आहेत हो डीजे साऊंड,
उसमें सिर्फ इतना ही बोल रही है दो बेस और एक टॉपी जाएगा, उतना ही बोल रही है वो साउंड का।
बेस असते होय.
बेस असतात म्हणा, बेस.
बँजोला बेस राहते.
बेस होते ना, ती बेस आहे. डॉल्बीचे डीजेचे बेस नाही.
नाही, त्याला वेगळे.
डीजे के स्पीकर नाही आहे.
हा, डीजेचे स्पीकर नाही म्हणा.
डीजेचे स्पीकर नाही आहेत. मुळातच विषय असा आहे की वाजंत्रीला ते डीजे स्पीकर वापरतच नाही.
हा, बरोबर, बेस आहे,
डीजेचे
ट्रेडिशनल जो चलते आ रहा है ना, वही वो.
स्पीकर और डॉल्बी नहीं है तो हमको कुछ दिक्कत नहीं है.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
बराबर.
ना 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 ना, त्यांना म्हणा तुम्ही एक पोलीस स्टेशन मार्फत अशी सूचना करा, म्हणजे सगळ्या ह्याला जाईल. पोलीस स्टेशन मार्फत एक सूचना करा म्हणा.
काय झालंय मॅडम, अजून सुद्धा थोडस गैरसमज होतोय. एकदा सगळे म्हणजे अधिकाऱ्यांनी, प्रमुख अधिकाऱ्यांनी जर पाहणी केली तर त्यांच्या लक्षात येईल, जो संभ्रम ह्यांच्यात निर्माण झालाय सगळ्या मंडळांमध्ये, त्याच्यामुळं सगळं गाव इथं आत्ता आलेलं आहे. एक काय होतंय, आपल्या फक्त शहरात ही प्रोसेस चालू आहे. बाकी तुम्ही हेच डॉल्बी आपलं हेच बँजो जर बघितला तर ही बँजो तुम्हाला बाहेर अशाच पद्धतीचे गाणे वाजताना दिसणार आहेत.
कल का जो हमने
ते काल फोटो
डॉल्बीवाले आले ते तुम्हाला सांगाल, ती गैरसमज करून
नाही, इथं सगळे बँजोवाले.
गाडी असती म्हणा त्यात.
वो हमारे बाहर के, वो सांगली मिरज के बेंजो.
मैडम जी, अभी खाली हमको यही आपसे चाहिए कि जो बैंजो है ना, बैंजो, आपके गवर्नमेंट का जो रूल है उस हिसाब से हमको खाली बैंजो को आप बोलो कि आप बजाओ, कोई दिक्कत नहीं है. ये जो सब इधर 400-500 लड़का आए ना, ये सब मंडल का अध्यक्ष.
आलो. तुम्ही चला की पुढं ते जावा की, मी आलो 2 मिनिटं.
बैंजो को ही अलाउ किया था, हमको कुछ पर आप बैंजो के नाम पे डीजे का इक्विपमेंट लाके
बरं, आलो 2 मिनिटं.
ऐसा नहीं होगा, ऐसा नहीं होगा. आप जो बोल रहे हैं ना, ऐसा ही होगा मैडम. जो बैंजो आपका गवर्नमेंट का जो रूल है वो हिसाब से हम सब लोग बजाएंगे. हाँ, तो कोई दिक्कत नहीं. ये क्या हो रहा है, थोड़ा सा मिसकम्युनिकेशन हो रहा है.
आपण जे सांगतो त्यांच्या लक्षात याय नाही, ते काय सांगतात आपल्या लक्षात याय नाही. बोलण्यात चुकतंय.
हम डीजे नहीं बजाएंगे. जो बैंजो है, जो बैंजो में दो तीन जो साउंड आता है ना, वो बैंजो का साउंड अलग है और डीजे का साउंड अलग आता है.
नाही नाही.
हाँ, तो नहीं, हम नहीं रखने वाले ना, ऐसा नहीं रखेंगे हम. खाली इतना ही चाहिए हमको कि आप खाली बैंजो को परमिशन दीजिए.
मी काय म्हणतो, चला की मॅडम पैसे जाऊ सगळेजण.
प्रॉपरली आप डीजे का इक्विपमेंट नहीं यूज कर सकते. कल जो भी पिक्चर आपको मिला है वो प्रॉपर डीजे का इक्विपमेंट.
हम आपको अभी ये करमाला में एक अभी बैंजो आया है, तो वहाँ पे अभी चालू होने वाला है एक आधा घंटे में. अगर आप इधर थोड़ा सा देखेंगे तो अच्छा रहेगा, चेकअप करेंगे तो.
चलेगा चलेगा चलेगा. वो जो है ना जाधव साहब को जब तक हम लोग बोलते हैं कि वो जो अभी बेंजो आया है वो चालू रहने दीजिए, आप आने के बाद आप बताइए कि ऐसा है तो हम लोग आप जैसे बोलेंगे वैसे करेंगे.
रहने दीजिए मतलब दो बेस और एक दो.
हाँ, वही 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 हिसाब से.
वही चालू आहे. सांगा की
हा, थांबा थांबा एक मिनिट.
इसमें डीजे का इक्विपमेंट नहीं मैडम, अभी उन्होंने वो सब साउंड है ना, सादे साउंड है वो, और ज़्यादा है तो वो निकाल के रखा है. अब मैं जाके उधर रिकॉर्डिंग करूँगा और बाद में मिरवणूक चालू होने के बाद भी एक रिकॉर्डिंग करूँगा.
ए, थांबा, ऐका हो. असं बरं का? असं ठरलंय मॅडम एक तासात तिथं जिथं बँजो वाजणार आहे तिथं मॅडम येणार आहे.
गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, हर हर गणपती बाप्पा.